नमस्कार, माझं नाव आहे अन्नू पाटील आणि प्रथम पेस्ट कंट्रोलच्या या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा पेस्ट विषयी जो प्रत्येकाची रात्रीची झोप उडवतोच आणि दिवसाही काही सुधरू देत नाही. कारण एकदा रात्रीची झोप उडवली ते झोप जाते रात्रभर, त्याचा दुष्परिणाम आपल्या पुढच्या दिवसावर होतोच होतो. तर जसा उन्हाळा सुरू होतो तर तुम्ही बघितलं असेल की उन्हाळ्यामध्ये ढेकून या कीटकाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो. गरमी जशी व्हायला लागते तसे ढेकून जास्तीत जास्त बाहेर यावे लागतात आणि बाहेर येऊन आपल्याला चावून आपलं रक्त प्यायचं ते काम करतात. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती पण असेल की ढेकून जे आहेत त्यांची संख्या एक दोन दिवसांमध्ये झपाट्याने वाढते. म्हणजे जेवढे जास्त दिवस ते आपल्या घरात राहतील तेवढा ते आपल्याला जास्तीत जास्त त्रास देतात. आणि ढेकून असंही घरामध्ये असणं म्हणजे चांगलं लक्षण नाहीये. खरं तर आपण ढेकून झाले म्हणून वेगवेगळे स्प्रे आणतो जे खूप विषारी असतात, ज्यांचा आपल्याला खूप त्रास पण होतो, पण त्या ढेकणांवर त्याचा फक्त तात्पुरता परिणाम होतो. म्हणजे तुम्ही एखादं औषध आणलं बाहेर मार्केटमधून किंवा मेडिकलमधून, तर ते स्प्रे केल्यानंतर त्याचा घाणेरडा वास तर आपल्याला सहन करावाच लागतो. कधी कधी हाताला वगैरे लागलं तर झोंबतही आपल्याला त्या ठिकाणी. त्याचा जो रिझल्ट असतो तो आपल्याला तात्पुरताच दिसतो. म्हणजे एकदा स्प्रे केला की मग थोडे ढेकून मेलेले दिसतात आणि काही दिवसांनी मात्र ते परत येतात, असं आपण बऱ्याच वेळा अनुभवतो. तर ढेकून जे आहेत ते आपल्याला मुळासकट काढून टाकायचे असतात घरातून. त्याच्यासाठी आपण घरामध्ये खूप स्वच्छता ठेवण्याचा पण प्रयत्न करतो, पण कितीही स्वच्छता ठेवली ना तरी ढेकून काही आपल्या घरातून जात नाही, कारण स्वच्छतेचा आणि ढेकणांचा काहीही संबंध नाहीये. ढेकून जे आहेत ते नॉर्मली प्रवासातून आपल्या घरात येतात. म्हणजे जसं झुरळ असतात, झुरळ कसं घाण असली घरामध्ये, खरकट अन्न असेल तर ते शोधत आपल्या घरापर्यंत येतात. पण ढेकणांचं तसं नाहीये. ढेकून कोणीतरी आपल्या घरी घेऊन येतात, कधी कधी आपण स्वतःही घेऊन येतो. म्हणजे जसं आपण ट्रॅव्हल करतो, आपण वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये राहतो, तर काही हॉटेल्समध्ये पण ढेकून असण्याची शक्यता असते. किंवा आपण जेव्हा आपलं लगेज कॅरी करतो आपल्यासोबत तर लगेजमधून पण ढेकून येण्याची शक्यता असते. किंवा लॉन्ड्रीमध्ये कपडे देतो तर लॉन्ड्रीमध्ये जर आपण कपडे दिले तर त्या कपड्यांमधूनही, म्हणजे एखाद्याच्या घरी असेल ढेकून आणि त्याने त्याचे कपडे लॉन्ड्रीमध्ये दिले तर लॉन्ड ते कोण आहेत ते त्या कपड्यांबरोबर इतरांच्या कपड्यात जाण्याची शक्यताही असते आणि इथूनही आपल्या घरामध्ये ढेकून येऊ शकतात. तर अशा प्रकारे ढेकून आपल्या घरात शिरतात. मग त्याच्यावर आपण वेगवेगळे मेडिसिन्स वापरतो, केमिकल्स आणतो, ज्याचा आपल्याला खूप त्रास होतो, साईड इफेक्ट्स त्याचे खूप असतात, वास तर येतोच किंवा स्किनला काही प्रॉब्लेम होतो.
तर जेव्हा बेडबग्स आपल्याला चावतात तेव्हा तिकडे एक लाल कलरची गाठ अशी येते आणि बरेचदा ती खाजही तिकडे होते. म्हणजे जर ती गाठ असेल आणि तिकडे खाजवलं आपण तर तिथे पुन्हा रॅशेस वगैरे होऊ शकतात आणि आपल्या स्किनवर त्याचा दुष्परिणाम होतो. म्हणजे स्किनसाठी पण ढेकून चावणं हे चांगली गोष्ट नाहीये. त्यामुळे आपली झोप पण उडते आणि आपल्या शरीरालाही त्याचा त्रास होतो. म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की जेव्हा आपल्या घरी ढेकून होतात तर त्याला लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर घालवूया आणि प्रत्येक जण तसा प्रयत्न पण करतो. पण मार्केटमध्ये जी औषधं मिळतात ना त्याचा तितकासा रिझल्ट आपल्याला मिळत नाही. तर त्याचा रिझल्ट मिळतो कुठे? ऑफकोर्स तो रिझल्ट मिळतो प्रथम पेस्ट कंट्रोलकडे. ह्या आधी पण आपण ह्या विषयावर भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि कस्टमरचे रिव्ह्यूज पण टाकलेले आहेत. तर ढेकणांसाठी जे औषध आहे ना त्याच्याबद्दलचा हा पुन्हा एकदा हा नवीन व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला त्याच औषधाबद्दल सांगणार आहे, जे आहे विक्टर बेडबग्स पावडर. तर हे जे विक्टर बेडबग्स पावडर आहे हे मी आधी सांगितलेल्या ज्या बाजारात मिळणाऱ्या मेडिसिनपेक्षा अगदी विरुद्ध काम करतं. विरुद्ध काम करतं म्हणजे काय? सगळ्यात पहिले म्हणजे याचा अजिबात वास येत नाही. हे जे प्रोडक्ट आहे हे ऑर्डरलेस आहे. दुसरं, हे प्रोडक्ट जे आहे हे हर्बल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे हे शंभर टक्के इफेक्टिव्ह आहे, कारण याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाहीये. म्हणजे चुकून आपल्या हाताला वगैरे लागलं तरीही तुमच्या स्किनला ह्याचा काहीही होणार नाही त्रास. चौथी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे हे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देतं. हंड्रेड पर्सेंट रिझल्ट कसं देतं हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे विक्टर बेडबग्स पावडर घ्याल तर ह्या पावडरमध्ये ना दोन सॅशे असतात. तर एक जो सॅशे असतो तो आपल्याला एक ते दीड लिटर पाण्यामध्ये डायल्यूट करून घरामध्ये सगळीकडे स्प्रे करायचा असतो. तर तुम्ही स्प्रे कुठे कुठे करायचा असतो ते मी तुम्हाला सांगते. तर ह्याचा जो स्प्रे आहे तो सगळ्यात महत्वाचा ठिकाण म्हणजे आपला बेड, जिकडे आपण झोपतो तिथे आपल्याला ढेकून चावायला येतात. सो आपल्याला सगळ्यात पहिले बेडमध्ये स्प्रे करायचा असतो. तर इथे तुम्हाला फक्त बेडमध्ये म्हणजे चारही कोपऱ्यात स्प्रे नाही करायचा, तर तुम्हाला बेडवरची गादी, उशा, तुमचं जे अंथरूण असेल ते, म्हणजे जर स्टोरेजचा बेड असेल तर बेड खोलून बेडच्या सगळीकडे आतमध्ये स्टोरेज जे असेल त्याच्यावर हलका स्प्रे झाला पाहिजे. लाकडाचं कपाट असेल किंवा तुमच्याकडे फर्निचर असेल तिथेही तुम्हाला हलका हलका ह्याचा स्प्रे करायचा आहे. तुमचा सोफा असेल तर सोफ्यामध्ये पण सोफा उलटा वगैरे करून त्याचे जे कॉर्नर्स आहेत तिथे सगळीकडे ह्याचा स्प्रे झाला पाहिजे, हे तुम्ही बघितलं पाहिजे. जुने घरं असतात आणि ज्यांच्याकडे बऱ्याच वर्षांपासून ढेकून आहेत पण जात नाही, अशा ठिकाणी अगदी भिंतीत सुद्धा झालेले असतात. म्हणजे भिंतीमध्ये छोटे छोटे होल करून ढेकून त्या ठिकाणी राहत असतात.
तर अशा वेळेला तुम्हाला भिंतीवर पण त्याचा स्प्रे करायला लागतो. या प्रोडक्टची सगळ्यात महत्त्वाची कंडिशन काय आहे, तर घरामध्ये सगळीकडे ह्याचा स्प्रे झाला पाहिजे, तरच तुम्हाला ह्याचा रिझल्ट मिळतो. तर आपण ह्याच्यामध्ये दोन पॅकेट का देतो हे मी तुम्हाला आता सांगते. जेव्हा तुम्ही पहिला स्प्रे करता, जिवंत ढेकून सगळे मरतात, पण जिवंत ढेकून जेव्हा मरतात तेव्हा ढेकणांची अंडी मरत नाही. तर ती अंडी मारण्यासाठी, म्हणजे अंडी फुटून जेव्हा नवीन ढेकून बाहेर येतात तर ते ढेकून मारण्यासाठी आपल्याला आठ दिवसानंतर आणि पंधरा दिवसांच्या गॅपमध्ये दुसरा स्प्रे करायचा असतो. हा दुसरा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. तर ही जी अंडी फुटून जे नवीन ढेकून बाहेर आलेले असतात ते तुम्ही एकदा मारले तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळतो. कारण ही जी अंडी फुटून जे नवीन ढेकून आलेले असतात बाहेर ते अनप्रोडक्टिव्ह असतात, त्यांनी नवीन अंडी घातलेली नसतात. तर एकदा हे जे अनप्रोडक्टिव्ह ढेकून तुमच्या घरातले मेले की तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळतो. हे झालं कसं वापरायचं प्रोडक्ट याबद्दल. आणि मी आज तुम्हाला सांगितलेलंच आहे, प्रोडक्ट हर्बल आहे, त्यामुळे रात्री झोपायच्या आधी तुम्ही जर हे वापरला तर तुम्ही एकतर घर तुम्हाला बंद करण्याची गरज नाहीये. घर बंद करून कुठे बाहेर इथे तिथे नातेवाईकांकडे राहण्या राहायला जाण्याची तुम्हाला गरज नाहीये. तुम्ही तुम्ही तुमच्या घरी राहू शकता. आणि मेडिसिन ऑर्डरलेस असल्यामुळे तुम्ही कुठलं औषध वापरलंय हे कुणाला सांगितल्याशिवाय कळणारही नाही. बरेचशा लोकांना असं वाटतं की शी माझ्या घरी ढेकून झाले, आता मी कोणाला सांगू, मी कसं कसं सांगू की माझ्याकडे ढेकून आहे. कारण ढेकणाबद्दल एक निगेटिव्ह असा गैरसमज आपल्याकडे पसरलेला आहे की ढेकून आलेत म्हणजे ह्या लोकांकडे स्वच्छता नसेल किंवा हे लोक घाण राहतात म्हणून यांच्याकडे ढेकून आलेत, असं काहीही नसतं. पण बऱ्याचदा असं बाकीच्या लोकांना वाटतं, त्यामुळे ज्यांच्या घरी ढेकून झालेले आहेत ते इतरांना असं सांगतही नाहीत की आमच्याकडे ढेकून झालेले आहेत. आणि त्यांना रिझल्टही असा हवा असतो की कोणालाही न सांगता त्यांच्या घरातले ढेकून गेले पाहिजेत. बरेचदा आम्ही आमचं हे प्रोडक्ट कुरिअरने कस्टमरच्या घरी पाठवतो, तेव्हा कस्टमर काही कस्टमर असे असतात की ते आम्हाला म्हणतात तुम्ही पाठवाल ना तर कुरिअरवाल्यांना प्लीज सांगा की कोणाला सांगू नको सांगायला की ह्याच्याकडे हे ढेकणांचं औषध आम्ही घेऊन आलोय. तर मुळात जो कुरिअरवाला तुमच्याकडे येणार आहे त्याला काहीच माहिती नसणार आहे की हे औषध कशाचं आहे आणि कशासाठी पाठवलेलं आहे किंवा त्यात औषध आहे किंवा नाही हेही कोणाला कळणार नाही. जेव्हा तुम्ही कुरिअरने हे मेडिसिन वापराल तेव्हा निश्चिंत राहा, आम्ही एकदम व्यवस्थित प्रकारे पॅकिंग करून हे मेडिसिन तुमच्यापर्यंत पोहोचवू. आता दुसरं, जर तुम्हाला हे प्रोडक्ट हवं असेल आणि तुम्ही मुंबईत किंवा चेंबूरच्या आसपास नसाल, म्हणजे तुम्ही आमच्याकडे येऊन हे प्रोडक्ट घेऊ शकत नसाल, तर हे प्रोडक्ट कसं ऑर्डर करायचं? सिम्पल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला जे नंबर दिसत आहेत त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही आम्हाला कॉलही करू शकता किंवा ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपही करू शकता.
व्हॉट्सॲप जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचं नाव आणि ॲड्रेस व्यवस्थित देणं खूप गरजेचं आहे. बरेचदा काही पार्सल खूप लेट जातात कारण व्यवस्थित ॲड्रेस कस्टमर देत नाही. जर तुम्ही पिनकोड सहित व्यवस्थित ॲड्रेस पाठवला तर तुम्हाला तुमचं औषध वेळेमध्ये घरपोच मिळू शकतं. काही लोक जे बाहेरून आम्हाला कॉल करतात, म्हणजे जे मुंबईच्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असतात, तेव्हा तेव्हा बरेच लोकांना असं वाटतं की मी तर ह्यांना ऑनलाईन बघितलं, म्हणजे यूट्यूबवर बघितलं किंवा फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर अशा ठिकाणी मी ह्यांना बघितलंय, तर हे लोक जेन्युअन आहेत की नाही याचा एक त्यांना प्रश्न पडतो. तर अशा कस्टमरसाठी म्हणजे तुम्हाला बघा तुमचा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह करायचा आहे, पण आम्ही जेन्युअन आहोत की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही गुगलवर PRATHAM PEST CONTROL हे टाईप करू शकता. गुगलवर जेव्हा तुम्ही PRATHAM PEST CONTROL type करता तेव्हा तुम्हाला आपल्या कंपनीचा ॲड्रेस, लोकेशन हे सगळं दिसतं. शिवाय आपले गुगलवरचे रिव्ह्यूज जे आपल्या कस्टमर्सने टाकलेले आहेत हेही तुम्हाला त्याच्यावर दिसतात. जेव्हा तुम्ही हे रिव्ह्यूज वाचता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की कंपनी किती जुनी आहे आणि कंपनीच्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आहे. तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करायच्या आधी जरूर एकदा कंपनीबद्दल गुगलवर चेक करू शकता आणि रिव्ह्यूज ते पण बघू शकता. आपल्या प्रोडक्ट्सच्या रिव्ह्यूचे व्हिडिओ आपण कस्टमर्सकडून घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर पण टाकलेले आहेत, जे तुम्ही बघू शकता. तर आपले कस्टमर रिव्ह्यू बघूनही तुम्हाला कळेल की प्रोडक्टचा रिझल्टही चांगला आहे आणि आपण मुंबईत आणि मुंबई बाहेर आणि पूर्ण भारतामध्ये हे प्रोडक्ट कुरिअरने पाठवतो. आपण हे प्रोडक्ट ऑल ओव्हर इंडिया म्हणजे संपूर्ण भारतभर पाठवतो. कुरिअर चार्जेस जे असतात ते आम्ही तुमच्याकडून घेतो, म्हणजे औषधाची किंमत आणि कुरिअर चार्जेस असं तुम्हाला पेमेंट आहे ते ऑनलाईन करावं लागतं आणि त्यानंतर प्रोडक्ट इकडून डिस्पॅच होतं. हे असं आधी घेण्याचं कारण हे आहे की जेव्हा पेमेंट आल्यानंतर आम्ही इकडून प्रोडक्ट डिस्पॅच करतो तेव्हा कुरिअर स्लिप, प्रोडक्टची जी कुरिअर स्लिप आहे, जे ऑर्डर आम्ही इकडून डिस्पॅच केलेली आहे ती आम्ही कस्टमर्सना पाठवतो, म्हणजे त्यांना प्रोडक्ट ट्रॅक करण्यासाठी त्या कुरिअर स्लिपचा उपयोग होतो. तर हे आपलं विक्टर पावडर जे आहे हे तुम्ही ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि हे तुमचं प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. जर तुमच्या घरामध्ये ढेकून नसतील पण तुमच्या फॅमिली किंवा फ्रेंड्स किंवा कुठल्या नातेवाईकांकडे जर असतील तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांची मदत होईल. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.